महाराष्ट्रभर सध्या एकाच गुन्हेगाराचं नाव हे चर्चेलं जातंय आणि त्याचं नाव आहे वाल्मीक कराड. आता हा वाल्मीक कराड आहे तरी कोण, तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. पण आता म्हणजे असं एकंदरीत महाराष्ट्रातील अशा तमाम जनतेला असं वाटतंय आणि मलाही असं वाटतंय का महाराष्ट्र सरकारनेच या वाल्मीक कराडला फरार होण्यासाठी मदत केलेली आहे. याचं कारण तो आता फरार झालेला आहे आणि किंबहुना देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा त्या वाल्मीक कराडला फरार होण्यासाठी मदत केली का काय, असा प्रश्न आता सर्वसामान्य माणसाला पडायला लागलेला आहे आणि सामान्य मराठी माणसाला पडायला लागलेला आहे. आपण जर बघितलंय तर आता ह्या महिन्यामध्ये म्हणजे नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांचीवाली हत्या करण्यात आली. संतोष देशमुख हे आपल्या सर्वांना माहिती आहे का बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच होते. तीन वेळेस ते त्या सरपंच पदावरती निवडून आलेले होते आणि त्यांची जी हत्या केली गेली तर त्या हत्येचा मास्टर माइंड हा वाल्मीक कराड आहे असं जवळजवळ गेल्या वीस दिवसापासून महाराष्ट्रातले बरेचसे नेते सांगतायत. आणि नेते म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत ते सुरेश धस हे गेल्या वीस दिवसापासून सांगतात का वाल्मीक कराडनीच या संतोष देशमुखांच्या हत्येची सुपारी घेतलेली होती आणि तेच त्या पूर्णपणे हत्याकांडाचे मास्टरमाइंड आहेत. आणि हे सगळं झालेलं असताना सुद्धा आपण बघितलं असेल का देवेंद्र फडणवीस हे विधानसभेमध्ये काय फक्त बोलले का गुन्हेगार कोणीही असला, कुठल्याही पदावरती असला तरी त्याला आम्ही सोडणार नाही. पण मग हे वीस दिवस तुम्ही का दिले? तर हे मधले वीस दिवस तुम्ही वाल्मीक कराडला फरार होण्यासाठी दिले का? देवेंद्र फडणवीसांनी ह्या वाल्मीक कराडला फरार होण्यासाठी फरार होण्यासाठी टाइम दिला का? तर असे एक ना अनेक प्रश्न हे सामान्य माणसाच्या मनामध्ये येत आहेत. आणि नंतर आज आपण बघितलं असेल का आज बीड जिल्ह्यामध्ये सर्व पक्षीय नेत्यांचा आज मूक मोर्चा निघाला होता आणि सर्व पक्षीय नेत्यांनी जी भाषणं केली त्या भाषणामध्ये सुद्धा सर्वांचा एकच सूर होता. राष्ट्रवादी काँग्रेस असतील, भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल आणि किंबहुना शिवसेना असतील, तर या सर्वांचाच म्हणजे दोन्ही शिवसेनेच्या नेत्यांचा सर्वांचाच असा आरोप होता का वाल्मीक कराड हा या सर्व घटनेमागचा मास्टरमाइंड आहे. मग जर आता हे सगळेच नेते असं सांगतायत तर या वाल्मीक कराडला आतापर्यंत गेल्या वीस दिवसामध्ये पकडण्याचा प्रयत्न का केला गेला नाही? असं म्हणतात का जे काय संपूर्ण बीड जिल्हा आहे तर तो बीड जिल्हा हा धनंजय मुंडांच्या नावाखाली वाल्मीक कराड चालवतो. जे काय तिथलं प्रशासन आहे ते तो चालवतो. दोन नंबरचे जे काही सगळे धंदे असतील ते तो चालवतो. जे काही तिथले रोडचे कॉन्ट्रॅक्ट असतील, थर्मल प्लांटचे जे जे कॉन्ट्रॅक्ट असतील ते सगळेच्या सगळे कॉन्ट्रॅक्ट हे वाल्मीक कराडला भेटतात. वाळू वाहतुकीचे कॉन्ट्रॅक्ट असतील, माती वाहतुकीचे कॉन्ट्रॅक्ट असतील आणि ते सगळे कॉन्ट्रॅक्ट हे फक्त वाल्मीक कराडला भेटतात. मग जर आता आता जर आपण बघितलं सगळ्याच नेत्यांचं असं म्हणणं आहे का वाल्मीक कराड हा ह्या घटनेतील मुख्य गुन्हेगार आहे, मग अजूनपर्यंत सरकारने त्याला पकडलं का नाही? बरं, पकडायचं सोडा तर त्याची चौकशी तरी का केली नाही आणि तो कुठे आहे अजून याचा कुणाला तपास नाही. फक्त आज सरकारने जरा चौकशीचा फार्स केलाय का जे त्याचे दोन बॉडीगार्ड आहेत आणि त्याची बायको आहे त्यांना पोलीस ठाण्यामध्ये बोलवलं, चौकशी केली आणि सोडून दिलं. तर मग ह्या वाल्मीक कराडला वाचवतंय कोण? तर हा जो प्रश्न आहे तो प्रश्न सर्वसामान्य माणसांच्या मनात आता सुद्धा आहे. आपल्याला पहिल्यांदा एक गोष्ट आपण जाणून घेतली पाहिजे का हा जो आहे सगळा वाल्मीक कराड तर हा कोण आहे? आता हा वाल्मीक कराड जो आहे तर हा वाल्मीक कराड आता बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक अण्णा या नावाने तो ओळखला जातो. पण आता त्याचा जो वाल्मिक कराडपासून वाल्मिक अण्णापर्यंतचा जो काय प्रवास आहे तो प्रवास कसा झाला हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेस आपल्याकडं विधानसभेच्या निवडणुका होत्या त्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये स्वतः पंकजा मुंडेंनी सांगितलेलं होतं का ह्या वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडेंचं पान सुद्धा हलत नाही असं स्वतः पंकजा मुंडेंनी सांगितलेलं होतं. आणि तीच गोष्ट भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस हे सुद्धा जाहीरपणे बोललेले आहेत. आता गोपीनाथ मुंडेंनी घरकामासाठी ठेवलेला एक छोटासा मुलगा हा होता वाल्मिक कराड आणि तो त्या ठिकाणी काम करत असताना आता आपल्या सर्वांना माहिती आहे का राजकारणाच्या घरामध्ये राजकारणाचं वातावरण असतं आणि हे सगळं वातावरण त्यांनी ते सगळ्या गोष्टी आत्मसात केल्या. आणि धनंजय मुंडे आता जर बघितलं तर धने धनंजय मुंडे आणि हा वाल्मिक कराड तर हे दोघांचं सेम वय आहे आणि त्या काळामध्ये ते दोघं चांगले मित्र बनले आणि ते चांगले मित्र वगैरे सगळे बनल्यानंतर ज्यानंतर म्हणजे ज्या वेळेस गोपीनाथ मुंडेंपासून धनंजय मुंडे हे बाजूला गेले, ते बाजूला गेल्यानंतर हे वाल्मिक कराड हे गोपीनाथ मुंडेंना सोडून गेले. पण त्याच्या आधी एक अशी मोठी घटना घडली का तिकडे आपल्याला माहिती आहे साखर कारखान्याच्या निवडणुका होत्या, त्या साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये गोळीबार झाला आणि त्या गोळीबारामध्ये गोपीनाथ मुंडेंवरती जी गोळी झाडली गेली होती ती गोळी स्वतःच्या अंगावरती घेण्याचं काम या वाल्मिक कराडने केलं आणि तेव्हापासून मग हा एकदम मुंडे फॅमिलीच्या आणखीन जवळ गेला. पण गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे हे दोघं सेपरेट झाल्यानंतर तर हा वाल्मिक कराड धनंजय मुंडे बरोबर गेला आणि त्यानंतर संपूर्णपणे धनंजय मुंडेंचे जे काही असतील सगळे कायदेशीर आर्थिक व्यवहार असतील, मोठे कार्यक्रमाची नियोजनाची सगळी जबाबदारी आहे ती सर्व जबाबदारी हा वाल्मिक कराड पार पाडत होता.
आणि त्यानंतर आता हा वाल्मिक कराडला गोपीनाथ मुंडेंनी तर काय त्याला राजकीय पदावरती बसवलं नव्हतं, पण धनंजय मुंडेंनी त्याला परळी नगर परिषदेचं नगरा म्हणजे पहिल्यांदा नगरसेवक केलं, त्यानंतर ते परळी नगर पालिकेचं उपनगराध्यक्ष केलं, त्याच्यानंतर गटनेता केलं. तर ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपण म्हणूया पदांवरती त्याला बसवण्याचं काम हे खुद्द धनंजय मुंडेंनी केलं. आणि त्यानंतर परत त्यांना नाथ प्रशि नाथ प्रतिष्ठानचे सदस्य केलं, लाडकी बहीण योजनेचे तालुका स्तरावरील समितीचे सदस्य केलं, जिल्हा स्थायी समितीचे सदस्य केलं. तर ह्या अशा वेगवेगळ्या पदावरती ह्या वाल्मिक कराडांना धनंजय मुंडेंनी बसवलं. आणि म्हणून धनंजय मुंडेंचे जीवलग मित्र म्हणून ते गेल्या दहा वर्षापासून राजकीय व्यवस्थापनाची सर्व जबाबदारी ते स्वतःच बघतात. आणि जे काय धनंजय मुंडेंचे जे काय राजकारण सुरू झालं तेव्हापासून वाल्मिक कराड सावलीसारखे त्यांच्यासोबत आहेत आणि पर जिल्ह्यातील सरकारी सामाजिक सर्व कार्यक्रम हे वाल्मिक कराडच बघतात. तर धनंजय मुंडे पालकमंत्री असताना एक प्रकारे ते जिल्हा चालवायचे, म्हणजे ज्या वेळेस धनंजय मुंडे पालकमंत्री होते त्यावेळेस संपूर्ण जिल्हा चालवायचं काम, तर म्हणजे फार कलेक्टर असतील, एस पी असतील, तर सर्वांना आदेश देण्याचं काम हा स्वतः वाल्मिक कराड करायचा. आणि आता ज्यावेळेस हे त्यावेळेस ज्यावेळेस पालकमंत्री धनंजय मुंडे होते त्यावेळेस त्यांचा खूप असा दरारा होता आणि त्यामुळे आता त्या दराऱ्या दरारा निर्माण करण्यासाठी या वाल्मिक कराडनी जे काय गुन्हे केलेत तर त्याच्यावरती खूप असे गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. आता या वाल्मिक कराड बरोबर अनेक नेत्यांचे फोटो आहेत आणि त्या फोटोमध्ये सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याच्यानंतर अजित पवार असतील आणि एकनाथ शिंदे असतील आणि शरद पवार असतील, तर या प्रमुख राजकीय नेत्यांचे फोटो हे वाल्मिक कराड बरोबर आहेत. आणि गेल्या दहा वर्षामध्ये धनंजय मुंडेंच्या संपूर्णपणे आपण म्हणूया धनंजय मुंडे ज्यावेळेस नसतात त्यावेळेस संपूर्णपणे तिथल्या विधानसभा मतदारसंघाची जी काही जबाबदारी आहे, पण धनंजय मुंडे नसतात म्हणजे ज्यावेळेस ते इकडे मुंबईला असतात किंवा बाहेर असतात त्यावेळेस ही संपूर्णपणे जबाबदारी ही सगळी वाल्मिक कराडकडे असते. आणि परत नागरिकांच्या समस्यावरती उपाय शोधणारा नेता म्हणून त्याच्याकडे पाहिले जात असले तरी आता सरपंच संतोष देशमुख यांच्या ज्या जी काही हत्या झाली तर त्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचं नाव हे प्रकर्षाने समोर येत आहे. आणि आता केज पोलीस ठाण्यामध्ये वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि म्हणून आता आपण बघतोय की ह्या संपूर्णपणे राजकीय जे काय आहे या सगळ्या राजकीय मोठ्या आपण म्हणूया प्रत्यारोप आरोप वगैरे त्यांना मोठी चांगली हवा भेटत आहे. पण मग आता शेवटी प्रश्न असाच राहतो का हा जो वाल्मिक कराड आहे तर हा वाल्मिक कराड कायद्यापेक्षा मोठा आहे का? आपण बघतोय गेल्या वीस दिवसामध्ये अजून त्या वाल्मिक कराडवरती कुठली कारवाई झालेली नाहीये. आपण बघितलं असेल का म्हणजे आपल्या त्या याच्या बीड जिल्ह्यातल्या ठराविक समाजातल्या लोकांनी त्या याच्यावरती उलट रील्स बनवलेत, वाल्मिकांना झुकेगा नाही साला, काय काय रील्स त्यावरती बनवलेले आहे. पण मग आता इतक्या दिवस झाले प्रशासन काय झोपलेलं आहे का, तर हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण आपण बघतो की सगळ्याच राजकीय पक्षांचं एक मत आहे का वाल्मिक अण्णा कराड याचा या संतोष देशमुखांच्या हत्येमागे हात आहे आणि तरी सुद्धा अजून सरकार त्याच्यावरती कुठली कारवाई करत नाहीये. आज फक्त त्या चौकशीचा फार्स झालेला आहे, फक्त त्याच्या बायकोला आणि त्याच्या जे काही दोन बॉडीगार्ड आहे त्या, त्या बॉडीगार्डला फक्त चौकशीसाठी बोलवलं आहे. आणि आता यातून नेमकी सरकार काय साध्य करते हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण मग आता जे काय महाराष्ट्रातील तमाम मराठी बांधव आहेत तर या सगळ्यांच्या डोळ्यासमोर फक्त आता सध्या तरी एकच दिसते काय, ज्या कुणी या संतोष देशमुखांची हत्या केली आहे अशांना फाशी झाली पाहिजे आणि तीही फाशी त्यांना लवकरात लवकर झाली पाहिजे, असं एकंदरीत संपूर्ण समाजाचं हे मनातली ही खूप मोठी भावना आहे. आणि तेव्हा आता आणखीन आपण बघूया आता काय होतं या प्रकरणामध्ये. पण तुर्तातच आता या प्रकरणामध्ये सरकारने त्वरित ह्या वाल्मिक कराडला अटक करायला पाहिजे अशी ही सामान्य जनमानसाची भावना आहे. आणि तेव्हा आजच्या भागामध्ये आपण इथे थांबत आहोत. जर आपल्याला ही समजा माहिती चांगली वाटली असेल, आपल्याला जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या या व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचंय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाहीये.